बालमित्रांनो, तुमच्या समोर कोणते कार्ड आहेत रे? मुळाक्षरांचे. छान. मग आता आपल्याला काय करायचं असेल बरं? छान छान ओळखलात. आपल्याला मुळाक्षर वाचायचे आहेत. पहा, आपण आता लंगडी घालत, उडी मारत, तुम्हाला जसे वाचायचे तसे तुम्ही मला हे कार्ड वाचून दाखवायचे. बघा, आपले काही विद्यार्थी उभे आहेत. अगोदर त्यांनी मला कार्ड वाचून दाखवायचे आहेत, मग मी दुसऱ्या विद्यार्थ्यांना सांगणार आहे, त्यांनी मला वाचन करायचे आहेत. असं प्रत्येकाने छान पद्धतीने आपल्याला हे कार्ड वाचन करायचे आहेत. आता अगोदर पूरब कार्ड वाचणार आहे बघा.
न. आहा. अम. उ. श. च. ई.
छान. पुढचा नंबर अर्णव.
ओ. अ. ज.
बरोबर त्या कार्ड जवळ उभा राहायचंय. बरोबर त्या कार्ड जवळ उभा राहायचंय. वाच.
ज. ब. ब. न. न. र. र.
छान. पहा, वाचन करताना तुम्ही जे कार्ड वाचताय त्या कार्डच्या एकदम जवळ उभा राहा, म्हणजे बाकीच्यांना पण कळणार आहे की ते अक्षर कोणतं आहे ते.
व. व. घ. घ. थ. थ. ख. ख. ञ. ञ. श.
छान. श्रेया.
ढ. ढ. अ.
औ. औ म्हणायचं.
औ.
सांगा.
द. ट. ट. न. न. ब. ब.
छान. आराध्या.
ठ. ठ. ऋ. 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 छ. छ.
त्र.
त्र. उ. The. The.
पाठीमागच्यांनी वाचायचं आहे. चला, काय आहे बघा.
ऐ. ऐ. ळ. ळ. क. क. ख. ख. ल. ल. त.
छान. चला.
ई. ई. म. म. ए. ए. श. श. आ. आ. स. स.
छान. आता त्या जे विद्यार्थ्यांनी वाचन केले त्यांनी खाली बसायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला काही विद्यार्थी बसलेले आहेत, त्यांनी उभं राहायचं आहे आता.
रितेश, वाच. पहा, आता आपण दुसऱ्या ओळीला उभं केलेलं आहे आणि ते विद्यार्थी आपल्याला कार्ड वाचन करून दाखवणार आहेत. कार्डच्या बाजूला येऊन वाचन करायचं आहे.
स, स, त, त, ग, ग, भ, भ, श, श, र, र, ई, ई.
छान. चला, पुढच्या विद्यार्थ्यांनी लगेच सुरू करायचंय.
आ, आ, ल, ल, उ, उ, न, न, श, श,
श नाहीये बेटा, ते न्य.
न्य, न, न, च, च.
छान. पुढे पुढचा विद्यार्थी.
श, श, ह, ह,
त्र. बरोबर आहे.
ट, ट, ख, ख, ब, ब, उ, उ.
छान. चला पुढे.
ए, ए, क, क, छ, छ, ड, ड, थ, थ, झ, झ.
बरोबर आहे. पुढे अम.
अम.
छान. आर्या.
म, र, र, उ, ऋ, ऋ, औ, औ, घ, घ, अ, अ, आहा, आहा.
छान. भक्ती.
इ, ई,
ऐ.
ऐ, ऐ, ठ, ठ, ड, ढ, व, व, ओ, ओ, न,
न. छान. पहा, तुम्हाला सर्व मुळाक्षरांची ओळख झालेली आहे, बरोबर आहे की नाही? तर आता आपल्याला कोणतंही मुळाक्षर दिलं तर ते वाचन करता येणार आहे. म्हणून आपल्याला आता शब्द वाचन करायला खूप छान सोपं जाणार आहे. पहा, आपण काही स्वरचिन्ह पण शिकलेलो आहोत, तर आपण पुढील तासिकेमध्ये त्या अक्षराला स्वरचिन्ह लावून ते अक्षर वाचन करूयात. सगळ्यांनी खूप छान वाचन केलेलं आहे. जोरात 3 टाळ्या वाजवायच्या आहेत.